हातकणंगले तालुक्यातील नेज येथील परमपूज्य साध्वीजी उदयप्रभा श्रीजी आदर्श शिक्षण संस्था येथे जैन सोशल ग्रुप कोल्हापूर या संस्थेमार्फत शालेय उपयोगी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सकाळच्या सत्रातील कार्यक्रमांचं उद्घाटन महाराष्ट्र रिजनचे व्हाईस चेअरमन सचिन दोशी, सातारा आणि महाराष्ट्र रिजनचे health committee chairperson Sunil Shah, Pune यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी मनोगत व्यक्त करताना शाळेच्या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी सौ दीपा परीख यांनी ग्रामीण भागातील किशोरवयीन विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी, उत्तम आरोग्यासाठी मार्गदर्शन केलं. यावेळी सुनीत परीख, रमणलाल संघवी, रोहित पारेख, रवींद्र शहा, अतुल शहा, नेजच्या सरपंच सौ दीपाली गोंधळी, सौ तृप्ती पुरेकर, जयंजी मेन कोल्हापूरचे पदाधिकारी हे मान्यवर उपस्थित होते.